नमस्कार मंडळी, आज आपण मुलांच्या टिफिनसाठी हेल्दी अशी रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला मुलांचा टिफिन वापस येतो. अशा पद्धतीने तुम्ही मुलांना टिफिनला द्या, अजिबात डबा वापस येणार नाही. आता ही आहे मुगाची डाळ. दोन तास मुगाची डाळ मी पाण्यामध्ये भिजवली होती. जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर तुम्ही रात्रभर भिजवली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने ही भिजली आहे. याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित निथळून घ्यायची. त्यानंतर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित सगळी डाळ काढून घ्यायची. अजिबात याच्यामध्ये थोडाही पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही, कारण डाळ जेवढी छान भिजेल तेवढी वाटल्यानंतर छान स्मूथ तयार होते. आता याच्यामध्ये मी घालत आहे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ हिरवी मिरची घालत आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपण याच्यामध्ये पाण्याचा थोडाही वापर केलेला नाहीये. डाळ छान भिजल्यामुळे हे मिश्रण छान असं बारीक झालं. आता हे सगळं मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. व्यवस्थित सगळं काढून घेऊया. जर लागलंच तर याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा. थोडंसं मला असं वाटतं की आता पाण्याचा वापर करावा लागेल, त्यामुळं काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी जी डाळ असते त्यातच थोडंसं पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही. अगदी अर्धी वाटीपेक्षाही कमी इथे मी पाण्याचा वापर करत आहे. आणि हे व्यवस्थित घालायचं आणि मिक्स करायचं. बघू शकता किती छान स्मूथ असं पीठ झालेलं आहे, थोडंसुद्धा मोठं नाही आणि पाणी न घालता वाटल्यामुळे छान असं वाटलं गेलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याही घालू शकता. आपल्याला माहीत असतं आपली मुलं कोणत्या भाज्या खायला कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने गपचूप बारीक चिरून तुम्हाला ज्या आवडतील, मुलांना ज्या भाज्या आवडत नाही आणि ज्या पौष्टिक आहेत त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. पाच मिनटं जरा मिक्स करून घेऊयात. आणि आता इथे मी ठेवला आहे तवा. तवा काय करायचा आपल्याला चौकडून असा तापवून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, तवा फक्त मध्यभागी तापला जातो, त्यामुळे थोडासा फिरवून घ्यायचा आणि चारही साईडने असा व्यवस्थित तापवून घ्यायचा. त्यानंतर थोडंसं ब्रशने तेल लावायचं, अगदी थोडंसं चमच्याने सुद्धा लावलं तरी चालेल, खूप जास्त नाही. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे घालून घ्या. मुलांसाठी एकदम हेल्दी अशी ही रेसिपी आहे. मुगाची डाळ ही हेल्दी आहे हे आपल्याला माहीतच आहे, किती पौष्टिक ही डाळ आहे. त्यामुळे कुठल्याही ॲसिडिटीचा वगैरे या डाळीमुळे त्रास होत नाही. अशा पद्धतीने हे टाकलेलं आहे. थोडंसं झाकून घ्यायचं, चमचाभर तेल घालायचं आणि पाच मिनिटानंतर बघू शकता छान असं शेकून घ्यायचं. दो एक साईडने व्यवस्थित शेकायचं. तर वरून थोडंसं असं ओलसरपणा कमी झाला की अशा पद्धतीने इथे मी दुसऱ्या साईडने पलटवून घेते. बघू शकता तुम्ही.
तर तुम्ही नक्की करून बघा, मुलांनाही आवडेल. आणि जेव्हा तुम्हाला पोहे उपीट खायचा कंटाळा येतो तर अशा वेळेस ही रेसिपी एकदम उत्तम आहे. सकाळच्या वेळेस करू शकता, जास्त वेळ लागत नाही. रात्री डाळ भिजत घालू शकता जर तुम्हाला ही करायची असेल तर. अशा पद्धतीने मी सगळे डोसे म्हणा धिरडे करून घेते. तर हे झालेले आहेत तयार. त्यानंतर आता दुसराही आपण करून घेऊयात. जर तुम्हाला जाड हवा आहे, पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही हे बॅटर टाकून घ्या आणि पसरवून घ्या. मुलांना करण्यासाठी तुम्ही छोट्या साईजमध्ये केले तरी चालतील, पॅनकेकसारखे केले तरीही चालतील. मस्त तयार होतात, हेल्दी असे छान लागतात चवीला, नक्की करून बघा. आता परत थोडंसं तेल घालूयात अशा पद्धतीने आणि छान असं पलटवून घेऊयात. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित पलटला जातो, काही वेळ लागत नाही, मस्त आवडीने खातील. अगदी डबा तुमच्या मुलांचा एकदम संपूनच येईल, अजिबात शिल्लक राहणार नाही. अशा पद्धतीने हे व्यवस्थित तुम्ही धिरडे करा. बघू शकता किती छान झालेलं आहे. हे पहा, सगळे करून घेते मी. याच्यासोबत तुम्ही मुलांना सॉस देऊ शकता किंवा अशाच पद्धतीची चटणी मोठ्यांसाठी देणार असाल नाश्त्यासाठी तर अशा पद्धतीची चटणी करा, खूप सुंदर लागते, मस्तच एकदम टेस्टी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Bye bye.